मस्तपैकी जेवण झाल्यावर आम्ही बाहेर आलोच होतो, तेवढ्यात सुरू झाली या दोघांची भांडणं. आणि यामागचं कारण होतं,
गाडी कोण चालवणार त्यावरनं भांडणं चालू आहे. शेवटी लक आहे.
शेवटी चकून झाल्यावर ऋषीला गाडी घ्यायलाच लागली आणि आम्ही येऊन पोचलो जवळच असणाऱ्या ऐतिहासिक अशा कृष्णा घाटावर. आत प्रवेश केल्यावर समोरच दिसते ते म्हणजे सुब्रमण्येश्वर महादेव मंदिर. इथेच कार्तिक स्वामींचेही मंदिर आहे. भारतातील अनेक कार्तिक स्वामींच्या मंदिरात स्त्रियांना प्रवेश नसतो, पण हे मंदिर बाराही महिने सर्वांसाठी खुले असते. इथले दर्शन झाल्यानंतर आम्ही समोरच असलेल्या पायऱ्या उतरून घाटावर आलो. कृष्णा व पंचगंगा नदीच्या संगमावर हा सुंदर असा घाट आहे. कुरुंदवाड संस्थानचे संस्थानिक रघुनाथराव पटवर्धन यांच्या काळात हा घाट बांधण्यात आला होता. आपल्या पराक्रमाने मुघलांना सळो की पळो करून सोडणारे सरसेनापती संताजी घोरपडे यांची समाधी देखील याच घाटावर आहे. या घाटाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे इथे असणारे गणपती मंदिर. या मंदिराच्या बाहेरील बाजूस एक छोटेसे छिद्र आहे, ज्यामधून फुंकर मारल्यास शंखनाद ऐकण्यास येतो. अशा प्रकारे पूर्ण घाट फिरून झाल्यानंतर आम्ही निघालो कुरुंदवाडमधील प्राचीन विष्णू मंदिर पाहण्यासाठी, जे मी तुम्हाला पुढच्या एपिसोडमध्ये दाखवणार आहे. तोपर्यंत टाटा.